नमस्ते. Shaskiyayojanaa2z या चॅनेल्समधून मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. बघा माझ्या लाडक्या बहिणींनो, भावानो, सर्व लोकांनो, हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे तुमच्यासाठी, माझ्यासाठी. मोठीच बातमी आत्ता आली आहे. एक तासापूर्वी निर्णय झाला आहे. आता लवकरच लाडक्या बहिणींची वाट बघण्याची प्रतीक्षा बघण्यास तिसऱ्या हप्त्याची संपणार आहे. लाडक्या बहिणींना तिसरा हप्ता मिळणार. 29 तारखेपर्यंत कंप्लीट हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. ऑलरेडी पैसे येण्यास जमा झाले आहेत. माझे पैसे जमा झाले आहेत. मला 3000 आले होते, आता 1500 आले आहेत. तर तुम्हालाही ज्यांचे राहिले आहेत पैसे त्यांनाही 4500 मिळणार. ज्यांचे रेग्युलर हप्ते येत आहेत त्यांना 1500 येणार. तर कोणत्या कोणत्या महिलांना मिळणार हेही आपण पाहून घेऊया. शासनाने आत्ताच झालेल्या तासापूर्वीच्या राज्य मंडळाच्या बैठकीत सांगितलं आहे, 29 सप्टेंबरपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे सोडले जाणार आहेत आणि 2 कोटी ऑलरेडी बँक अकाउंटला सोडले आहेत महिलांच्या. तरी महिलांना जागरूक व्हा. SMS आला नसेल बँकेचा, कारण काही टेक्निकल इश्यूमुळे सर्व्हर्स डाऊन असल्यामुळे मॅसेज काही वेळेस येत नाहीत, पण बँकेत पैसे जमा होतात. पोस्ट खात्याचा देखील हाच प्रॉब्लेम आहे, काही मॅसेज वेळेवर येत नाहीत. तरी पण तुम्ही काळजीपूर्वक पासबुक एंट्री करा, म्हणजे तुम्हाला त्यात पैसे दिसतील आलेले आणि त्याचा तुम्हाला लाभ घेतला जाईल. आणि विशेषरित्या जरी तुम्हाला बँक अकाउंटमधून तुमचे पैसे काटून घेत असतील तर लगेच तुम्ही त्याची तक्रार आपल्या जवळच्या नगरपंचायत पंचायतमध्ये करू शकता, कारण शासनाने त्यांना कडक धोरण दिलं आहे बँकांना की पैसे कट करू नयेत म्हणून. कारण महिलांच्या कर्जाच्या हप्त्यासाठी हे पैसे नाहीत, तर महिलांच्या घरखर्चासाठी हे पैसे शासन देत आहे. आपण या पैशाचा सदुपयोग विनियोग केला पाहिजे आणि आपण स्वावलंबी होण्यासाठी शासन आपल्याला हे पैसे पुरवत आहे महिलांनो. तर आता हे पाहूया आपण कोणाकोणाला हे पैसे मिळणार आहेत. यासाठी शासनानं काही कडक धोरण घेतलं आहे. बघा, तुमचे बँकेचे खाते आधार कार्डशी लिंक नसेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. बघा बहिणीनो, बघा महिलांनो, ताईनो, जर तुमचं आधार कार्डचं बँकेशी लिंक नाही आणि आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही तर तुम्हाला मॅसेज येणार नाही आणि बँकेतही पैसे जमा होणार नाहीत. ज्यांचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे, बँक खातं लिंक आहे, ज्यांचं DET लिस्टमध्ये नाव आहे, बँक सीडिंगमध्ये नाव आहे, अशा महिलांनाच पैसे हे भेटणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे याच लोकांना लाभ भेटणार आहे.
आता कोणाला पैसे भेटणार नाहीत तर ज्यांचे बँकेला आधार कार्ड लिंक नाही, ज्यांचे भरपूर अकाउंट आहेत आणि त्यांनी KYC केलं नाही आपल्या अकाउंटला. KYC म्हणजे Aadhaar card, PAN card, ration card हे देऊन आपण आपलं अकाउंट अपडेट ठेवलं नाही तर आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही बहिणींनो. तर काळजीपूर्वक तुम्ही आधार लिंक करून घ्या, तुमचं बँकेशी KYC करून घ्या, पूर्ण सगळे कागदपत्र देऊन. जेवढे तुमच्या बँकेत अकाउंट आहे, 3 असो 4 असो, त्या सर्व अकाउंटना तुम्ही आधार लिंक करून घ्या, मग तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. आता कोणाकोणाला 4,500 रुपये भेटणार आहेत हे आपण पाहूया. चला तर माहिती घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तर तुम्हाला कळेल की तुम्हाला पैसे भेटणार आहेत का. ज्यांचे फॉर्म जूनमध्ये भरले आहेत अशा लोकांना जुलैचे ऑगस्टचे पैसे ऑगस्ट अखेर 3,000 भेटल्यात. आणि ज्यांनी फॉर्म जुलै ऑगस्टमध्ये भरले, जूनमध्ये भरले, त्यांचे फॉर्म सबमिट झाले नाही, अप्रूव्ड झाले नाही, स्वीकारले नाहीत अर्ज, पुन्हा त्यांनी भरले अर्ज आणि त्यांचे स्वीकारले गेले, अशांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 हप्ते 4,500 रुपये भेटणार आहेत. म्हणजे ज्यांचे फॉर्म खूप दिवसापासून रिजेक्टेड येत होते, पेंडिंगमध्ये होते, सर्व्हर डाऊनमुळे अपलोड होत नव्हते, काही लोकांनी मोबाईलमधून योजना दूतमधून काही फॉर्म भरण्यास सुरुवात केली पण त्यातही त्यांना यश आलं नाही. पण काळजी करू नका, तुमचे अनेक प्रयत्न वाया जाणार नाहीत. तर तुम्हाला सप्टेंबर अखेरपर्यंतचे 4,500 रुपये भेटून जाणार आहेत. शासनाने तसे लेखी पुरावा, लेखी GR दिला आहे. आणि ज्यांचे रेग्युलर अगदी सगळे आधार लिंक आहे, बँक DATमध्ये सीडिंग लिस्टमध्ये नाव आहे, आधारला मोबाईल लिंक आहे आणि जे अकाउंट दिले त्यालाच आधार लिंक आहे, अशा लोकांना आत्तापर्यंत वेळेवर ऑगस्टपर्यंत 3,000 भेटलेत आणि सप्टेंबरचा त्यांना तिसरा हप्ताही 30 तारखेपर्यंत भेटणार आहे. याची नोंद घ्या, तो हप्ता त्यांना 1,500 भेटणार आहे. आता आपण पुढे पाहूया, हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा की अजून शासन तुम्हाला पैसे वाढवण्याचा विचार करत आहे, केला आहे. ऑलरेडी शासनाने ही रक्कम वाढवली आहे 2,000 रुपये, तो GR ही निघाला आहे. पण आता हा जो हप्ता तिसरा जमा झाल्यानंतर पुढच्या हप्त्यापर्यंत शासन तो निर्णय घेऊ शकतो. महिलांनो, 1.5चे 2 होऊ शकतात, 2चे 2.5, 2.5 ते 3 होऊ शकतात. ही शासनाने काढलेली योजना शासनाने आपल्यावर डिपेंड ठेवलं आहे, आपल्यावर निर्णय घेण्यास ठरवलं आहे की आपल्याला 5 वर्षे या योजनेचा लाभ पाहिजे असेल तर शासनानं सांगितलं आहे की आम्हाला तुम्ही पाठबळ द्या, आम्ही तुम्हाला देतो. आणि खरंच महिलांनो, मी ह्या व्हिडिओच्याद्वारे सांगत आहे, माझ्यावरून सख्खा भाऊ कोणीही असो 1 रुपयाची मदत करत नाही. 1 रुपया दिला तर त्याचा हिशोब लावतो. पण हे शासन आपले भाऊ सख्खे नसून निक्के आहेत, पण यांनी आपल्याला फाट मदत केली म्हणजे वर्षाला 18,000 रुपये ते आपल्याला देणार आहेत. किती? 18,000. बरेचसे लोक म्हणतात तुमचेच घेऊन तुम्हाला देत आहे, पण आपण त्यांना 18,000 रुपये तरी कधी दिले नाहीत, एवढंच डोक्यात ठेवा. आणि आपल्याला जो काय हा लाभ भेटत आहे महिन्याला तो घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्या अनेक गरजा निघून जात आहेत. तुम्ही एकरकमी शासनाला कधी पैसे दिले नाहीत आणि देणारही नाही, कारण जर आपली अशी परिस्थिती असती तर आज आपण शासनाच्या योजनेची लाभ घेण्यासाठी योजनेचा रांगेत उभा राहून रात्रंदिवस त्या फॉर्मसाठी रांगेत उभा राहून आपण फॉर्म भरले नसते महिलांनो. तर या महिलांनो आणि या योजनेचा लाभ घ्या. जे आपले भाऊ आपल्याला मदत करत आहेत खरंच त्यांना आपण मदत करूया आणि या योजनेचा लाभ घेऊया. मी कोणत्या पक्षपाती करत नाही, मी एक तुम्हाला तुमची बहीण म्हणून सपोर्टिव्ह या व्हिडिओमधून माझं मत सांगत आहे. तुमचं काय आहे मला माहीत नाही, पण या योजनेचा लाभ घ्या. आणि पुढे देखील शासन 1 लाख ते 5 लाख रुपये आपल्याला देण्याचे अजून एक योजना आणली आहे, त्याचाही लाभ घेऊया. अशा भरपूर योजना आहेत. योजना कधी एक दिवसासाठी 2 दिवसासाठी नसते, तर ती कायमस्वरूपी चालू राहिली पाहिजे. तर त्या योजनेचा आपण लाभ घेऊया. पुढील व्हिडिओमध्ये त्या योजनेसाठी काय करावं, काय कागदपत्र द्यावी, कुठे द्यावीत हे सर्व माहिती सांगेन मी. यासाठी व्हिडिओ बघत राहा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला हे सर्व अपडेट्स मिळत राहतील. महिलांनो, माझ्या बहिणांनो, मी पुन्हा एकदा सांगत आहे तुम्हाला, 29 ते 30 सप्टेंबरपर्यंत लाडकी बहीण योजनेचे सर्व पैसे खात्यात जमा होणार आहेत. तर काळजी करू नका महिलांनो. आणि ज्यांचे फॉर्म भरणे पेंडिंग आहे, अजून सर्व्हर डाऊन आहे, असे बरेचसे प्रॉब्लेम आहेत महिलांचे, तळागाळापर्यंत ही बातमी पोचा, हा व्हिडिओ पोचवा. आणि खरंच एखाद्या महिलेला तुमच्या घरा शेजारील, तुमच्या घरातील कोणी व्यक्ती असेल जिचा फॉर्म अप्रूव्ड होत नसेल, अशा महिलांसाठी मला कमेंटमध्ये तुम्ही तुमचा नंबर द्या, तुमचा प्रॉब्लेम सांगा, मी स्वतः तुमच्याशी संपर्क साधून तुमचा फॉर्म भरून देईन. मला खूप तुमची मदत करण्यास इच्छा आहे आणि आवडेल मला मदत करायला. तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर खरंच कमेंटमध्ये सांगा, ज्यांचा कोणाचा फॉर्म भरायचा राहिला आहे त्यांनी फॉर्म भरण्यासाठी काहीच त्यांना सोर्स नसेल आणि खरंच त्यांना खूप अडथळे येत असतील फॉर्म भरण्यामध्ये, तर त्यांनी कमेंटमध्ये मला सांगा. लगेच कमेंट करा, आत्ता टाईप करा आणि कमेंटमध्ये सांगा मला, मी त्यांच्याशी संपर्क साधेन.
तर लाडक्या बहिणींनो, 29 ते 30 तारखेपर्यंत तिसरा हप्ता जमा होणार आहे आणि इथून पुढे कंटिन्यू हे हप्ते जमा होणार आहेत. 5 वर्ष शासन आपल्याला हे पैसे देणार आहे. तर या योजनेचा लाभ पुरेपूर्ण आत्तापर्यंत 2 ते 2.5 कोटी महिलांना पैसे वाटण्यात आले आहेत. म्हणजे विचार करा, 2.5 कोटी महिलांच्यापर्यंत हे पैसे पोचवायचे आहेत, तिसरा हप्ता देखील. तरी आपण या हप्त्यासाठी एकमेकांना, एकमेकांच्या आपल्या बहीण भावांना, बहिणींना मदत करूया आणि हप्ता तिथंपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण मदत करूया एकमेकांना. हा व्हिडिओ पोहोचवा एकमेकापर्यंत. जे अजून ह्या योजनेपासून वंचित आहेत त्यांना लाभ मिळवण्यासाठी आपण एकमेकांना प्रयत्न करूया. धन्यवाद. माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला नोटिफिकेशन असेच भेटत असतील. आणि तुम्ही खरंच मला खूप सपोर्ट केला आहे. माझं सबस्क्राईब, व्ह्यूज भरपूर वाढवत आहात, म्हणून धन्यवाद, मनापासून आभार मानते. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.